गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी अशी सुवर्णसंधी साताऱ्यात उपलब्ध झाली आहे. रयत शिक्षण संस्था सातारा आणि Maratha business forum Shivneri academy यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत UPSC MPSC मार्गदर्शन कोर्सला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांना फी भरून कोचिंग घेणे शक्य नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम मोठे वरदान ठरणार आहे. अनुभवी मार्गदर्शकांकडून सखोल आणि दर्जेदार मार्गदर्शन या कोर्समध्ये दिले जाणार असून UPSC आणि MPSC परीक्षेसाठी आवश्यक विषय, अभ्यास पद्धती, वेळ व्यवस्थापन आणि मुलाखत तयारी यावर विशेष भर दिला जाणार आहे. मोठा अधिकारी व्हायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या UPSC आणि MPSC सारख्या स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतात. या परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि योग्य मार्गदर्शनाची गरज असते. गरीब घरातील मुलगा किंवा मुलगीसुद्धा या परीक्षेत उत्तीर्ण होऊन मोठा अधिकारी बनू शकतो, हे अनेकांनी सिद्ध केले आहे. याच पार्श्वभूमीवर सातारा येथे सुरू करण्यात आलेल्या या मोफत UPSC आणि MPSC मार्गदर्शन केंद्रात मजूर वर्गातील विद्यार्थ्यांची मुले शिकत आहेत. या विद्यार्थ्यांना संधी मिळावी आणि त्यांच्या स्वप्नांना बळ मिळावे यासाठी हे केंद्र अत्यंत उपयुक्त ठरत आहे. या कार्यक्रमादरम्यान लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले, मी स्वतः साताऱ्याच्या रयत शिक्षण संस्थेच्या शिवाजी कॉलेजमध्ये 1968 ते 1972 या काळात 4 वर्षे शिक्षण घेतले आहे. त्यामुळे या कॉलेजबद्दल माझ्या मनात विशेष आदर आणि प्रेम आहे. या कॉलेजमधून तुम्हाला अशा प्रकारचे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे, याचा मला अभिमान आहे. गेल्या वर्षी मी या कॉलेजला अर्थसहाय्य केले होते आणि यंदाही मी आर्थिक मदत करणार आहे. ते पुढे म्हणाले, जीवनात यश अपयश येतच असतं, पण आपण आपल्या डोळ्यासमोर एक ठाम ध्येय ठेवून त्यासाठी सातत्याने प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळते. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, छत्रपती शिवाजी कॉलेजचे प्राचार्य राजेंद्र मोरे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे vice chairman YT Deshmukh, Arun Pawar, Dilip Deshmukh, Kiran Patil, Manoj Deshmukh, Vaibhav Sanas, Roshan Patil, Rajendra Sable, Amol Ahire यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
खरं तर मी ह्या क्षेत्रातलं काडीचाही माहिती नाही, म्हणजे UPSC MPSC कशाशी खातात हे मला काही कल्पना नाही. फक्त देशमुख साहेबांच्या बरोबर असतो, दळवी साहेबांच्या बरोबर असतो. आणि साधारणतः एक गोष्ट अशी आहे की मोठं व्हायचं असेल, अधिकारी व्हायचं असेल, सरकारच्या सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य गव्हर्नमेंट, तर त्या राज्य स्तरावर इथं जायचं असेल तर ह्या पदवी आपल्याला घ्याव्या लागतात, पास व्हावं लागतं. आणि हे पास होण्याकरता अगदी वरच्या स्तरावरचे काही घराण्यातलेच लोक लागतात अशातला भाग नाही. अशाने सांगितलं की तिचे वडील हे लेबर काम करतात, मजूर काम करतात, तरी देखील ते शिक्षण घेत आहे. कारण रयत शिक्षण संस्थेच्या मदतीनं पवार साहेबांनी हा कोर्स सुरू केला. मॅडम ते गेल्या वर्षी आले की असं असं आम्ही हे सुरू केलेलं आहे आणि तशा दृष्टीनं रयत शिक्षण संस्था मी विद्यार्थी आहे, या वर्गात मी शिकलेलो आहे. हे वर्ग आणि ते पलीकडचा वर्ग जो आहे या मी कॉलेजला 1968 साली प्रवेश घेतला. 68 ते 72 ही 4 वर्ष मी ह्या शिवाजी कॉलेजच्या ह्या 2 वर्ष आम्ही PD आणि FY या वर्गात शिकलो. SY आणि TY आम्ही खाली जे वर्ग आहेत दगडी त्या वर्गामध्ये शिकलो. तर त्याच्यामुळं ह्या कॉलेजच्याबद्दल माझ्या मनात एक वेगळ्या प्रकारचं प्रेम आहे. सकाळीच मी एका ऑनलाईन उद्घाटन केलं. कोल्हापूरला आपले जे शिवाजी विद्यापीठ आहे तिथं मुलींचं हॉस्टेल आहे, 100 मुलींच्या दृष्टीनं. शिर्के साहेब तिथं जे हे आहेत कुलगुरू आहेत आणि ते कुलगुरू मागच्या वेळेला मुंबईवरनं त्यांची अपॉइंटमेंट इकडं झाली, निवड झाली आणि जाता जाता मला भेटले. मी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना त्या हॉस्टेलच्या दृष्टीने त्यांनी विषय काढल्यानंतर म्हटलं ठीक आहे, मी माझा हातभार काहीतरी थोडा लावतोय आणि हातभार लावला होता, त्यांनी आठवण ठेवली. म्हणजे ह्या वर्षी आता ते हॉस्टेल त्यांनी थोडं झालंय, अर्धं काम झालंय, पुढं काम चालू आहे, पण मुली तिथं हॉस्टेलला राहायलाही आल्या, शिकण्याच्या दृष्टीनं त्या मुलींना फार उपयोगी होत आहे. तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही येऊ शकत नाही तर ऑनलाईन तुम्ही उद्घाटन करा. आणि आपला हा प्रोग्राम चालू असताना मी बाजूला जाऊन आपल्या तिथून ऑनलाईन त्या उद्घाटन केलं.
1 वाजता झाला.
1 वाजता होतं ते उद्घाटन केलं. आणि पवार साहेबांचा हट्ट आहे की तुम्ही इथे यायलाच पाहिजे आहे. आणि तिथं आमचे दळवी साहेब चेअरमन, व्हाईस चेअरमन, बाकी सगळे जे आहेत ना हे दुसरीकडे गेलेत, आम्हाला तिथंच आमंत्रण आहे. देशमुख साहेब आम्ही तिथं जायला निघालोय, पण पवार साहेबांनी सांगितलं मुलं थांबलीत, वाट बघतायत, मुलांना वाट बघायला लावणं जास्त बरोबर नाही, पण कार्यक्रमात अडकलो होतो त्यामुळे जास्त उशीर झाला. पण एकंदरीत त्यांनी सांगितले 60 विद्यार्थी साधारणतः जवळजवळ इथं प्रवेश घेत आहेत. आज इथं 20-25 विद्यार्थी दिसत आहेत. काही विद्यार्थी ज्यांनी चांगली प्रगती केली अशा विद्यार्थ्यांचं काही त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना आणि आम्हालाही गर्व आहे की ह्या कॉलेजमधून तुम्हाला हे मिळतोय तर त्याला आम्हाला गर्व आहे. आणि त्याच्यामुळं नेहमीच्या पद्धतीनं थोडं बहुत जे काय सहाय्य करता येईल त्या प्रकारचं सहाय्य साहेब यावर्षी सुद्धा आम्ही नक्कीच करू. मला शिकवण्याकरता चांगले अनुभवी आणि प्राध्यापक मिळालेले आहेत, त्यांच्या पाठीशी तयार व्हा. मी सुद्धा असाच गरीब विद्यार्थीच होतो. या कॉलेजच्या वेळेला सातारला पनवेलवरून आलो. पनवेल किती लांब आहे बघा, 220 किलोमीटर आहे. 220 किलोमीटर कॉलेज शिकण्याकरता इथं आलो आणि मग या कॉलेजमध्ये चांगलं शिक्षण मिळालं, कर्मवीर अण्णांची शिकवण मिळाली, जीवनात कसं जगावं हे मला शिकवलं. आणि त्या ह्याच्यातून मी घडलो, शिक्षक झालो, उद्योजक झालो, तुम्हालाही तेच करायचं आहे. यश अपयश हे येतं जातं, त्यात घाबरायचं नसतं. आपलं ध्येय ठेवलं तर त्या ध्येयाच्या दृष्टीनं पूर्ण कॉन्फिडन्सली अगदी अविरत प्रयत्न करायचे असतात आणि ते प्रयत्न तुम्ही केले तर जगात अशक्य असं काहीच नाही. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल अशा प्रकारचा आशावाद करतो.
पहिल्यांदा तुम्ही UPSC MPSCला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला ॲपिअर व्हायचा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. तुम्हाला आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. सिलेक्ट झालं तरी होणार नाही आणि झालं नाही तरी होणार नाही, कारण या प्रयत्नांना तुम्हाला जे ज्ञान मिळेल, जी शिदोरी मिळेल, ते आयुष्यभर तुम्हाला उपयोगी पडेल. समाजामध्ये वावरत असताना जे इतर लोक आहेत ज्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा करताना, बोलताना, वागताना तुमची पातळी, ज्ञानाची पातळी, तुमची संवेदनाची पातळी, अनुभवाची पातळी इतरांच्या पेक्षा नक्की चांगली असणार आहे. आणि म्हणून ज्या कुठल्या फील्डमध्ये तुम्हाला जायचं आहे त्या फील्डमध्ये जात असताना पहिल्यांदा निर्णय घ्यायला पाहिजे की मला स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, त्यासाठी संघर्ष करायचा आहे. आणि स्पर्धा असली आणि नसली तर कर्मवीर अण्णा आपल्या सर्वांच्या समोर आहे, जे नॉन मॅट्रिक होते आणि ज्यांनी लाखो कुटुंब स्वतःच्या पायावरती त्यांना शिकवून उभा केली. त्यामुळे कर्मवीर अण्णांचा संघर्ष मला वाटत नाही कोणाच्या आयुष्यात एवढा कठोर संघर्ष कधी आला असेल. तो संघर्ष विचारात घ्यायचा, कारण महात्मा गांधी नेहमी म्हणायचे, आपण किती सुखी आहे बघायसाठी रस्त्यावर भिकाऱ्याकडे बघितलं की मग आपल्याला वाटतं की आपण चांगले आहे. त्यामुळे तुम्हाला संधी मिळाली, ते अनेक लोकांच्या मधनं तुम्हाला निवडलंय, तुम्हाला संधी मिळाली. मी नेहमी सांगतो की जे तहसीलदार झाले, डेप्टी कलेक्टर झाले, कलेक्टर झाले, त्यांना चुकीचं वागायचा अधिकारच नाही, कारण त्यांना 1 लाख लोकांच्या मधनं निवडले. 7-8 लाख लोक UPSC ला अपेअर होतात, त्यातनं इंटरव्ह्यूला 12-1 हजार जातात, मेनला 12-1 हजार सिलेक्ट होतात, काही चुकत असेल थोड्या आकडेवारी, आणि त्यातले 3-1 हजार मुलं इंटरव्ह्यूला जातात, त्यातले 1,000 सिलेक्ट होतात. त्यामुळं 1,000 लोकांच्या मध्ये जर सिलेक्ट होत असाल तर समाजानं तुमच्यावरती विश्वास टाकलाय, समाजाची मालमत्ता तुम्ही आहात, कारण समाजानं तुमच्यासाठी खर्च केलाय, त्यामुळे तुम्हाला चुकीचं वागायचा काही अधिकार नाही. आणि म्हणून ती जबाबदारी घ्यायसाठी तुम्ही पुढे आलेला आहात. माझी विनंती आहे की तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करा.
बुद्धिमान माणसं लवकर आत्मसात करतात. आपलं बुद्धी किती आहे ते त्याचं त्यांना समजून घ्यायचं आणि मग बुद्धिमान माणसं जर 10 तास काम करत असेल तर आपण 11-12 तास करायचं, त्याच्या पुढे आपण जातो, काय अडचण येत नाही. नापासाच्या बॅचमधली मुलं डेप्टी कलेक्टर IAS होतात तर तुम्ही का होणार नाही? नापासाच्या बॅचला आहे का तुम्ही? नाही ना. <laughs> त्यामुळे पुन्हा आपण बोलू. तुम्ही निर्णय घेतलाय, चांगला निर्णय घेतलाय, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, यश नक्की मिळेल. दहिवडी कॉलेजवरती एक असंच कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं सेंटर आम्ही सुरू केलंय आणि या वर्षी त्यातले 27 मुलं वेगळ्या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत.